अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
रक्षा खडसे यांना मंत्रिपद मिळाल्याने त्यांच्या शपथविधी सोहळ्याकरता एकनाथ खडसे कुटुंबासह आज दुपारी तातडीने दिल्लीला रवाना झाले आहेत. खासदार रक्षा खडसे यांना केंद्रीय मंत्रिपद दिले जाणार त्याने त्यांच्या शपथविधी करता एकनाथ खडसे, त्यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे व रक्षा खडसे यांची मुलगी कृषी कृषिका तसेच गुरुनाथ असे चारही जण हे खाजगी विमानाने जळगाव विमानतळावरून आज दुपारी दिल्लीला रवाना झाले आहेत. रक्षा खडसे सून असली तरी मी त्यांना मुलगीप्रमाणे मानतो. आज त्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळत असल्यामुळे मोठा आनंद असून मन भरून आलं आहे. मंत्रिपदाच्या माध्यमातून प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न करतील असा मला विश्वास आहे. रक्षा खडसे यांना मंत्रिपद दिल्यामुळे नरेंद्र मोदी, अमित शहा तसेच भाजपचे वरिष्ठ नेत्यांचे मी आभार मानतो, अशी प्रतिक्रिया एकनाथ खडसे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
ते थोडं बापू हो बापू.
रक्षाताईंना मंत्रिपद मिळतं आहे, काय आनंद वाटतोय आपल्याला?
रक्षाताईंना मंत्री मंत्रिपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना झालेला आहे. आणि तीन वर टर्म, आता तीन टर्मसाठी रक्षाताई या ठिकाणी निवडून आले आहे. या तीन टर्ममध्ये त्यांनी अत्यंत चांगलं काम दोन टर्ममध्ये केलेलं आहे. तिसरी टर्म पण त्यांच्या मंत्रिपदाची चांगले जाईल. मारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला, पक्षाने विश्वास ठेवला आणि मतदारांनी विश्वास दाखवला, त्यामुळे रक्षाताई यावेळा उत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या. मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे.
हो, अपेक्षा होती तुम्हाला रक्षाताईंना मंत्रिपद मिळेल अशी?
निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल. राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता, परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती. आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षाताईंनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती. ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते आहे.
एक महिला खासदार याचा पण फायदा झालेला दिसतोय मंत्रिपद मिळण्यामध्ये.
निश्चित रक्षाताई एक महिला खासदार आहे, ओ बी सी आहे आणि आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या ओबीसी महिला खासदार आहेत.
युवा चेहरा आहे, कशा पद्धतीनं पुढची पाऊलवाट असणार ते पण?
नाही, युवकही आहे. रक्षाताई ह्या <clears throat> छत्तीसाव्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून आल्या आणि छत्तीसाव्या वर्षी तिसऱ्यांदा निवडून मंत्रिमंडळामध्ये त्यांनी स्थान मिळवलं. त्यामुळे भविष्य कालखंडामध्ये बेरोजगार, युवा असे अनेक विषय घेऊन ते मंत्रिमंडळाकडे मांडतील अशी माझी अपेक्षा आहे.
खासदार
हो, तुम्ही कुठे निघाले जाता?
मी आता रक्षाताईंच्या शपथविधीसाठी दिल्लीला निघालेलो आहे. खाजगी विमानाने मी दिल्लीला निघालो आहे. आमच्या परिवारासहित निघालेलो आहे. माझे नातू आहेत, माझे मिसेस आहे, मी आहे, आम्ही सर्वच्या सर्व आता दिल्लीला रक्षाताईच्या शपथविधी ग्रहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
भाऊ, खासदार ते मोदींच्या मंत्रिमंडळातील मंत्री, कसा कठीण प्रवास होता हा सर्व?
चला चला.
आज सून मंत्री झालेली आहे,
आमच्या घरातल्या म्हणजे रक्षाताई ह्या मंत्री झालेल्या आहे, त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला आहे. माझे नातू वगैरे सगळ्यांना मी आम्ही सोबत घेऊन आम्ही दिल्लीला निघालो आहे रक्षाताईच्या शपथविधीसाठी.
काही अपेक्षा होती तुम्हाला?
पहिल्या दिवसापासून, फॉर्म भरला तेव्हा दिवसापासून.
विजयाची अपेक्षा होती का मंत्रिपदाची?
विजयाची पण होती आणि मंत्रिपदाची पण होती.
आता काय भावना आहे तुमच्या या क्षणाला की एक सून आणि सासू हे नातं आपण इतर ठिकाणी बघतो, मात्र आज तुम्ही सुनेच्या शपथविधीसाठी जाता?
पहिल्यापासूनच आम्ही सुनेचं म्हणून कधीच आमची मुलगी आहे, तिसरी मुलगी म्हणून आम्ही घरामध्ये वावरत आलो.